जे सर्वे करतात त्यांच्या ऐंशी तैशी महाविकास आघाडी किमान एकशे साठ जागा जिंकेल जयंत पाटील बाळासाहेब थोरात अनिल पाटील यांच्यासोबत आम्ही काल सर्वजण बसलो यावर चर्चा झाली एकशे साठ जागा आम्ही सहज जिंकू एक्झिट पोलवर आमचा विश्वास नाही सरकार मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात आमच्याबरोबर डावी पक्ष आहे शेकाप आहे आणि हे सर्व महाविकास आघाडीचे घटक का आहेत काही अपक्षांनी पाठिंब्याची इच्छा व्यक्त केली आहे जे पैशांचे बंडल डोक्याखाली ठेवून झोपतात त्यांना पन्नास शंभर कोटीची ऑफर अपक्षांना केलेली आहे त्यांना जिंकण्याची अपेक्षा आहे म्हणून अपक्षांना बंडलाच्या थैल्या पाठवल्या जात आहेत आतापासूनच भाजपाच्या जागा कशा वाटतात हे निवडणूक आयोगाने आम्हाला समजावून सांगावं मार्गदर्शन करावं महिलांच्या मतदानाचा टक्का वाढला असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो लाडक्या बहिणीची मतं तुम्ही विकत घेतली आहेत का उद्या कळेल लोकशाहीमध्ये सांगण्याचा बोलण्याचा स्वातंत्र्य आहे जेवढं गौतम अदानी यांना स्वातंत्र्य आहे गुन्हे करून सुटण्याचं तितकं सगळ्यांना स्वातंत्र्य आहे बात राहील अशी आहे सत्ता हमारी सत्ता है महाराष्ट्र और हमें सरकार बनाने से कोई रोक नहीं सकता तो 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 नहीं लिए है और ये दो अलग अलग कैटेगरी है सबसे पहले मैं ये कहूंगा कि हमारे तीन पार्टी के 160 लोग चुनकर आ रहे 160 कांग्रेस शरद पवार साहब के एनसीपी और उद्धव ठाकरे के नेतृत्व वाली शिवसेना और हमारे छोटे छोटे घटक दल उनके 160 विधायक हमारे चुनकर आने के बाद बाद में विचार करेंगे ना अभी लेकिन हमारा सबके साथ संपर्क है मैं किसी को बागी नहीं मानता हूं चुनाव लड़ना सबका अधिकार है कोई बागी नहीं है चुनाव लड़ना सबका अधिकार है कोई इंडिपेंडेंट लड़ता है कोई छोटे छोटे दल का सहारा लेकर लड़ते हैं जो लोग मजबूत स्थिति में है

चर्चा नाही होईल बैठक पार पडल्यानंतर तुम्ही जयंत पाटील आणि गाडीतून जातो नायंत आमची महाविकास आमची महाविकास आघाडी ही एकत्रच प्रवास करते गेला तीन वर्षापासून आपण पाहिला तीन चार वर्षापासून महाविकास आघाडी ही स्वबळावर सत्तेवर येते आणि जे गाडीत बसले होते त्यातला प्रत्येक जण निष्णात ड्रायव्हर आहे सारथी आहे सारथी आहे आता त्या गाडीमध्ये अजून कोणी बसणार आहे का ते आता उद्या कळेल तुम्हाला आहे हे सूचक आहे का की जयंत हाती होतं हे सूचक कसं आहे ते उत्तम ड्रायव्हर आहेत त्यांना उत्तम वाहन चालवता येत त्यांना उत्तम वाहन चालवता येतं हा माझा अनुभव आहे आणि काही लोकांना ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन असतं अनेक लोक नेते आहेत ते स्वतः ड्रायविंग असतील तर ते उत्तम राज्यू शकणार ते राज्य उत्तम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये एकापेक्षा एक उत्तम उद्धव ठाकरे यांना सरकार चालवायचा अनुभव नव्हता त्यांच्या इतकं उत्तम सरकार कोणीच चालवलं नाही महाराष्ट्रामध्ये म्हणून तर आम्ही म्हणतो ना की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करू म्हणून उद्धव ठाकरे ठीक आहे असं कोण म्हणत आहे पण मी कुठे म्हणालो चर्चा झाली म्हणून मी कोण पण मी असं म्हणालो का चर्चा झाली मुख्यमंत्री पदावर आम्ही म्हणालो की सरकार स्थापनेबाबत आमची चर्चा झालेली आहे त्यांचं ते काय म्हणतात त्याच्यावर तुम्ही मला उलट तपासणी घेऊ नका सॉरी महाविकास आघाडीतला दक्षिण सोलापूर मधला जो वाद आहे तो इतका चिघळला आहे की एकमेकांची गाडी फोडणं घरं फोडणं इथपर्यंत त्याच्याविषयी माझ्याकडे काही माहिती नाही दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेला अधिकृतपणे सुटल्यावर तिथे अधिकृत उमेदवाराचं जे आहेत महाविकास आघाडीचे त्यांचं सगळ्यांनी काम करणं अपेक्षित होतं महाराष्ट्रात ठिकठिकाणी असे काही प्रकार झाले की जागा जाना सुटली त्या उमेदवाराच्या मागे शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ठामपणे काही अपवाद आहेत त्या संदर्भात आम्ही उद्या निकाल लागल्यावरती एकत्र बसून चर्चा करू शिंदे प्रणिती शिंदे यांच्या फोटोला जोडी मारण्यापर्यंत बघा आंदोलन केलं लक्षात घ्या की हे का आणि का घडतंय हे एकदा आम्हाला तपासून पाहावं लागेल सुशील कुमार शिंदे ज्येष्ठ नेते आहेत संतापल का चिंले आमी घेल क्या पूर्ण महिला संतापले, दो हजार उन्नीस जब भी आपसे बात तो आपका एक घायल होता था बड़ा वायरल भी हुआ था मुख्यमंत्री शिवसेना का ये में कल के बाद हमसे उम्मीद कर रहे हैं कि अगला नहीं ये जब मैंने बात कहा था तो चुनाव के नतीजे है नतीजे आहे की मेले बी का की कल दसह कोण मुख्यमंत्री बनवणे योजनेचा इम्पॅक्ट महिलांचं मतदान वाढलं असेल तर आम्ही त्याचं स्वागत आणि कौतुक करतो महिला जागरूक झालेल्या आहेत की पंधराशे रुपये देऊन कोणी आम्हाला विकत घेऊ शकत नाही आणि त्या गुलामी विरुद्ध यानी भौतिक बंड करोट प्रमाण महिला ने मतदान के लिए उद्या करे महिला ने महिलाओं ने अगर ज्यादा वोटिंग किया है तो उसका स्वागत करना चाहिए ये लोकतंत्र है डेमोक्रेसी है और अगर युवा मतदार महिला वोटिंग को आती है तो उनका स्वागत करना चाहिए महाराष्ट्र में महाराष्ट्र में योगी जी का राज नहीं है कि जो पुलिस वाले रिवॉल्वर दिखाकर महिलाओं को होट करने से रोकते हैं देखा ना आपने मीरपुर में क्या हो गया हा? तो महाराष्ट्र है यहाँ महिलाओं को होट करने का पूरा अधिकार लेकिन तो बोल रहा है कि आपने की अपक्ष की मदद लागू करते एक से साठ जागा आम्मी जिंको आकड़ा का है एक से साठ आम्मी जे काल एकत्र बसन एसेसमेंट के प्रमुख नेतनी मी असेन माझ्याबरोबर अनिल देसाईजी होते आमचे बाळासाहेब थोरात जयंतराव पाटील आम्ही काल प्रदीर्घची मिटिंग झाली मग आम्ही माननीय साहेबांना भेटायला गेलो तिथे चर्चा केली त्यानंतर जयंतराव आणि बाळासाहेब थोरात हे माननीय साहेबांना भेटायला गेले तिथे चर्चा झाली आज मी पवार साहेबांना भेटण्याची शक्यता आहे आमचं पक्क मत आहे आणि विश्वास आहे आम्ही एकशे साठ जागा जिंकत आहोत आता एकशे साठ जागा जिंकल्यावरती राज्यपाल यांनी किती प्रयत्न केले भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली की राज्यपालांना ज्या निवडणूक पूर्व आघाडीच बहुमत आहे त्यांना बोलवावं लागेल पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय मुंबई महाराष्ट्रात होईल पुन्हा दिल्ली महाराष्ट्रात होईल महाराष्ट्रातच होईल काँग्रेसचे जे प्रमुख नेते ते येतील त्यांना दिल्लीतून ते मॅन्डेट घेऊनच यावं लागेल शरद पवार साहेब मुंबईतच असतात उद्धव ठाकरे साहेब मुंबईत आहेत आणि आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील इतके ते क्रूर आणि निर्घृण लोक आहेत ते गौतम महाराण्याला घाई घाईत मुख्यमंत्री करतील किसी का काढणार नाही